शिवसेना नेते तथा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आयोजित केलेल्या भव्य रास दांडिया कार्यक्रमात शिवसेनेचा मशाल हाती दे गाण्यावर महिला दांडिया खेळल्या. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवसेनेचे नवीन मशाल दे हाती हे गाणे प्रदर्शित झाले आहे. गाणे प्रदर्शित होऊन काही तासातच उलटले असताना राज्यभर गाण्याची लोकप्रियता प्रचंड प्रमाणात पाहायला मिळते. नवरात्र उत्सव म्हणजे शक्तीच्या आराधनेसह माता भगिनींच्या प्रती श्रद्धा आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा उत्साह. याच अनुषंगाने राज्यातील माता भगिनींचा सन्मान वाढावा यासाठी शिवसंकल्प मोहिमेअंतर्गत वचन संरक्षणाचे ताई तुझ्या कुटुंबाचे घोषवाक्याने महिला सुरक्षिततेची माझ्यासह शिवसैनिक व असंख्य नागरिकांनी प्रतिज्ञा घेतली. राज्यात महिला अत्याचारांचे वाढलेल्या घटनेचा निषेध व्यक्त करण्याबरोबरच माता भगिनींनी सुरक्षता आणि सकस वातावरण निर्माण करणे सुद्धा अत्यंत गरजेचे आहे. याच हेतूने अनेक पुरुष बांधवांनी राज्यातील माता भगिनींची सुरक्षा करण्यासाठी प्रतिज्ञा घेतली. तसेच सुरक्षित वातावरण निर्माणासाठी सतत प्रयत्नशील राहू अशी देखील हमी दिली.
आपली
छाया नानासाहेब मानकाते. माझं एक मुलगी पण आहे, मुलगा पण आहे आणि सून पण आहे. आज त्या दोघी जेव्हा दांडियाला इथे येत होत्या तर मी म्हटलं ठीक आहे, आजच्या दिवस मला पण येऊन बघू दे कसं आहे. जर व्यवस्थित वाटेल तर तुम्ही 9 दिवस जाऊ शकता. पण आज जेव्हा ही प्रतिज्ञा आणि हे सर्व काही ऐकलं, असं वाटतं आई नाही आली ना तरी मुलं व्यवस्थित जाऊ शकतात आणि सर्व सांभाळून त्यांना घेऊन येतील. त्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद मानते.
खरं ना तिथे आईचं एका.